आम्हाला निधड्या छातीची व स्वाभिमानी माणसं पाहिजेत. रविवार दिनांक 5 जुलै 1927 रोजी मुंबई शहरातील सर्व बहिष्कृत वर्गाची सभा झाली. या सभेमध्ये बाबासाहेब म्हणतात, सत्याग्रह म्हणजे लढाई, पण ही लढाई तलवार, बंदूक, तोफा, बॉम्बगोळे या साधनांनी करावयाची नाही, तर ही लढाई शस्त्रविरहित करावयाची आहे. ज्याप्रमाणे पतुल्ला खली, वैकोम या वगैरे ठिकाणी लोकांनी सत्याग्रह केला, त्याचप्रमाणे आपणालाही महाडला सत्याग्रह करावायचा आहे. हा सत्याग्रह करताना कदाचित सरकार शांतता भंग पाहू नये म्हणून आपणाला कोणत्या तरी कलमाखाली पकडून तुरुंगात घालतील, तर तुरुंगात जाण्याकरता तुम्ही तुमची तयारी पाहिजे. ज्यांना आपल्या बायका मुलांची काळजी व्हावयाची असेल अशा लोकांनी ह्या सत्याग्रहात मुळीच भाग घेऊ नये, हे मी आपणास निक्षून सांगतो. आम्हाला सत्याग्रहात जी माणसे पाहिजेत ती निधड्या छातीची व स्वाभिमानी अशी पाहिजेत. अस्पृश्यता हा आपल्या देशावरील कलंक आहे, तो मी घालवीनच घालवीन असा ज्याचा पक्का निर्धार असेल अशाच लोकांनी आपली नावे सत्याग्रहात नोंदवावी व अशा निर्धाराची माणसं बहिष्कृत समाजातून निघतील अशी आपणास आशा आहे.